आताच नाव लिहून घ्या नाही त्याचं. हो माहित नसेल तर जवाहर नवोदय विद्यालयाची होते आणि हे स्कॉलरशिपची दोन्ही गाड्या पाहिजे मला आता. हो, संख्या बाबांनी त्या दिवशी आणून दिले त्याला, त्याचा मस्त अभ्यास सुरू आहे. हो, माझ्या अजून अभ्यासाला कायच काही नाही. हो, उद्या तुम्ही आणून द्या मला कोणत्या बी हालतीत.
हाय तू का नाही अब्बी अब्बीच असते बा कोणते बी का आता आताच असते का पैसे? आता आता उद्या जाणं होते का माया का नाही होत आता सांगता येत असते का? हा उद्या हे निंदन आपलं राहिलं सुईलं उद्या होऊन जाते आणि झालं तर मग समजा दुपारून जाईन नाही तर मग परवा दिवशी जाईन.
असं राहते बाबा तुमचं काही बी का नाही. तुम्ही आता म्हणता आज ते खत टाकणंच आहे, आज निलनच आहे, आज फवाराच आहे, उद्या ते झडत आली, परवा दिवशी ते मला बाजाराला जावं लागते मगच आणि तुम्ही असं एक एक नका सांगू बा मला. उद्या मला कोणत्या हालतीत लागन म्हणजे लागन बा.
आणतो ना तू हे बा समजून घेत जा ना जरासा. कसं असते कास्तकार म्हणलं की या टाइमले पैसा नसते आपल्यापाशी. हा तर बा काय काळजी करू नको, दोन गायडा तुला उद्या मी निंदन झालं की दुपारी चालला जाईल. हो घेऊन ये. हो पाहा लागणार हिच्या खात्यात नाही का शाळेचे पैसे आले असेल तर नाही का खिचडी शिजवायची. बरं बरं तू काही काळजी करू नको, मी लावतो मी उद्याचा. उद्या तुला गाईड संध्याकाळी भेटेल म्हणजे भेटल.
एक एक दिवस चालला ना माझ्या कमी कमी होऊन राहिला ना, मग लवकर अभ्यास झाला पाहिजे, नाही तर मग काय फायदा. स्कॉलरशिपले नवोदयला लागलो पाहिजे मी. अं, तर बा उद्या कोणत्या हालतीत आणा. हो, मी चालला संकेत अभ्यास करायला. हा येतो मग.
बरं बरं हो ये ना. हो हे घे तू गाईड. हो घे रे भाऊ संकेत. हो आणतो मी उद्या, काही काळजी करू नको.
बाबा तुम्ही उद्या चालले का बँकेत नाही? मग जासान तर मग येता येता शेप आणसाल का? हा हो, शेप पाहिजे म्हणलं लय दिवस झाले आणलेच नाही तुम्ही.
बरं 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 ठीक आहे ना, आणतो आणतो. हो का लय दिवस झाले आणले नाही का? बरं बरं आणतो मी, चांगले किलो खांड घेऊन येतो वेळेस. हो काही काळजी करू नको.
आणजा मग. हा हो, लय आवडते मला. हो आणजा मग.
अरे काय झाला साहेब? तर मी काय म्हणत होतो म्हणलं आता हे खिचडी शिजवायचा महिना वाढला वाटते नाही काही? हो, काय अडीच हजार रुपये होता वाटते मागच्या वर्षी झाला होता ना?
आता म्हणते बा आता काहीतरी आता म्हणजे काय हजार रुपये वाढणार आहे असं समजलं बा, पण अजून काही नक्की माहित नाही. अं, मागच्या वर्षीपासून आता अडीच हजार रुपये महिन्यानं भेटून राहिले मला. आता एप्रिल महिन्याला लोक तर पैसे काढले आपण आता. आता काय माहित बा पुढे काय होते काय नाही.
असं असं हो का? नाही मी काय म्हणत होतो आपले जुलै महिन्याचे पैसे आले असेल का ते समजा खिचडीचे? हो काय अडीच हजार रुपये जर असते तर का नाही जरासं म्हणजे आपल्या जगनले गाईड गिड आणायचे आणि थोडंसं फ फवाऱ्याचं औषध गिवषध झालं असतं ॲडजस्टमेंट.
नाही हो, एवढ्या लवकर नसते ना, पंधरा वीस तारखे तेवढे देत असते. आता सध्याची नसून आले आता. अं, पण पाहिजा बा पुस्तक घेऊन जा, जा. जर असले तर काढून आणजा. अं, माहिती विड्रॉल आहे त्याच्यावर सही करून देतो तुम्हाला.
बरं चला मग जमलं अडीच आले असं नाही का? हो एप्रिलचे. बरं एक महिन्याचे बाकी आहे नाही का? बरं बरं अडीच हजार ते समजा बुड्याला मागतो काही. हो म्हणजे कसं फवारा निंदन आता कसं उद्या निंदाचे पैसे द्यायला लागेल ना आता बाजार असल्याचे ना.
हो ना, मग तुमच्या बाबाला पहा ना काही मागून त्याची निराधाराची असेल तर ते पहा. आणि काही तुमच्याकडे आहे का?
आता माझे सगळे आता कुठचे पैसे होते जेवढे होते आपल्याला पिका पाण्याचे सगळे लावले ना आता पिकाले, सगळं आपल्या खिशातले खाली केलं ना खिशे. आता आता कोणते पैसे राहिले आपल्या पैसे?
काय भाई अजून तर आता म्हणलं सोयाबीन आले एक दीड महिना टाइम आहे, म्हणलं कसं काय चालू असेल आता व्यवहार. अं, आता हे मी काय म्हणतो ते याचे पैसे भेटले का? आपलं हे भेटू राहिले म्हणजे सोयाबीन आणि कापूस ज्याने ज्याने पेरला त्याले आर्थिक मदत भेटणार आहे म्हणजे पाच हजार रुपये असं होतं बघ मी वाचलं. हा ते आले असेल का पैसे?
हो का ते पैसे? हो आले असेल, काही सांगतात नाही, बरेच दिवस झाले नाही का ते कोणत्या आपल्या अधिवेशनात ते मंजुरात झाले त्याले. हो, बहुतेक आलं तर पेपरात आलं ते कंदील बुडा सांगे मला ते पाच पाच हजार जाहीर झाले रे म्हणे असं तसं. पाहा लागणार आपलं दोन हेक्टरचं होतं. हो सोयाबीन एक हेक्टर पराठी एक हेक्टर दहा हजार भेटतेच आपल्याला समजा.
पाहिजे ना बाबा ती बी पुस्तक घेऊन जा आणि उद्या पाहून या चेक करून. हा ते जर आले तर दहा हजार रुपये ते येते, माय जर आले असेल तर माय अडीच येते, होऊन जाते मग कसं बी आपलं एक दीड महिना निघते मग.
का बरं पाहतो मी तसं मुंग असतात पुरलं असतं का नाही का, पण ते रोई खाते लेकाची. हो जाऊ दे आता तरी साधारणतः आपल्याला एक दीड महिना काढणार अजून नाही का, म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर सप्टेंबरच्या शेवटी शेवटी येते आपलं सोयाबीन.
या वर्षी जरा कसं जास्त आपण आता कसं घरीच केलं का नाही म्हणून जरा खर्च वाढला. साडेसात एकर जमीन आता एवढी मोठं वायना म्हणजे पैसे पाहिजेच ना, आणि आपल्याला कायचे पैसे होते. हो, तरी पण आतापर्यंत कसं बी आपण धकत आणलं. हो, जाऊ द्या, पहा तुमच्या बाबाला थोडेसे काही मागून ऍडजस्टमेंट करा आणि पहा काय आहे बँकेत जाऊन.
पाच लागेल थोडंसं एक दीड महिना जरा भारीच जाते म्हणून आपल्याला नाही का. हो पण जाऊ दे होती ॲडजस्टमेंट. तर तू येते विड्रॉल आणि ती स्लिप काय आहे ते लिहून ठेवतो. हो मी कसं निंदन समजा दीड दोन वाजता निघेन घरून, हो, तीन वाजेला बँकेत जातो आणि पाहतो काय आहे पोझिशन.
बरोबर हो ना, हो ठेवून देतो मी ते शाळेत जायच्या आधी तुम्हाला सकाळी हो, देऊन देतो.
अरे आलं का देवलाल मजूर आलं का रे? हा काय हाय आज निंदन?
हो येऊनच राहिलं रस्त्यानंच आहे आता. हो दहा मिनिटात येतील वावरात. नाही बाबा रातचा काही मार्गीर काही पिकाले आपलं रोईगी डुकरं गिकरं काही आलते का म्हणलं, काही होता त्रास?
नाही काही नाही गड्या, रातभर तर काही आलं नाही आता. हो तसं काही नाही सध्या, आता पिकं चांगले ठाम बसलेले आहे, फक्त तेवढं निंदाचं तेवढं करून घे. हो काय फवाराचं माराचं मार खत गीत देऊन दे ते मोकळे कर. हा राहिलेल्या पराठीचं.
हो ना हो ना तेच जरासं तेवढंच डुंगर राहिलं आपलं, काय जरा पैसे थोडेसे कमी पडून राहिले. हो पाहतो ना आज जरासं कसं आले असं नीचे खात्यात पैसे खिचडीचे आणि काही ते आपलं हे भेटणार आहे म्हणजे सोयाबीन मदत आणि कापसाची मदत पाच पाच हजार रुपये ती हेक्टरी. हो, तर पाहतो ते जर भेटले तर. नाही अडीपडीले आहे का तुमच्याकडे काही समजा दोन चार हजार रुपये? हो म्हणलं तुमचा निराधार हे ते काही जमा असेल तर.
बाबा राहू दे ना तेवढी रजा, त्याच्यावर नको डोळ्या ठेवत जाऊन तू. कसं आहे आता त्याच्यावर आमचं कसं असते, हा हा, भागते बाबा कसं बी. हा ते राहू दे मला, हे बा डोळ्याचं ऑपरेशन करावं लागते. हा हो दिसून नाही राहिलं मला आता. हो एक तर आता काना नाही गेलं का म्हणा, आता डोळ्या नाही जाईन माया. हा, मला पैसे जमा करू दे बा, आणि मला कसं ऑपरेशन करावं लागते ती. हा जवळ पैसा पाहिजे ना माया, कमीत कमी दहा हजार रुपये.
बरं ठीक आहे मग हे बा मी पाहतो ते होती ॲडजस्ट तसं असेल बँकेतच. तुम्ही काय करता बाबा अकरा वाजता येसाल ना तुम्ही आंघोळ गिंघोळ करून जेवण करून? तर म्हटलं मी जरा लवकर जाईन एक वाजता, म्हणजे बँकेत गेलं की पाहता ते माणूस आणते काढून.
हो येतो ना मी. हो घरी गेलो आपलं जेवण खाऊन गेलो की चाललं वावरात अजून डबल. काय करता आता एरी. हो हो येतो येतो, काही हरकत नाही.
बरं या मग. हो या तुम्ही जा आता घरी. चला आणलं म्हणलं पाणी मावशी. हो घ्या पाणी गिनी पिऊन घ्या. आणि मी काय म्हणतो जरासं मला जरा काम आहे, हो मी निघतो म्हणलं घराकडे.
बरं बरं ठीक आहे जाय तू. पण मी काय म्हणतो बाबू, ते कसं तुझी सासूबाई आहे म्हणून कसं म्हणत नाही. अं, ते आता मजुरीचे पैसे द्यायला लागणार ना आपल्याला. हो, कसं आहे आता आज आता ते निंदन होऊन जात तुमचं, अं, संध्याकाळी समजा जर होत असेल तर देऊन टाकजो. अं, म्हणजे कसं ते काही म्हणत नाही. हो, मला म्हणे बा तू पाहिजे म्हणे मनाचं काय आहे तर. अं, म्हणून म्हटलं ते पैशाचा जरासं मेळ लावजो म्हणजे संध्याकाळी.
हो त्यासाठी गडबड करू राहिलो मी, म्हणून तर घरी चाललो आता जायचं आहे मला बँकेत. हो कसं आहे हिच्या खात्यात काही पैसे आहेत आणि समजा आपले बी काही आले असेल बहुतेक नुकसान भरपाईचे ते आले वाटते दहा हजार असं काढणार आहे मला, ते पैसे काढले की तुमच्या संध्याकाळी ते देऊन टाकतो मग.
बरं बरं मग काय हरकत नाही ना. हो जाय मग आता आम्ही दोन वाजता मजूर सोडून देईन मी. हा हो ठीक आहे मग एवढं होऊन जाते आज आता. हो, आज काही राहत नाही.
बरोबर हो राहिलं सुलं घ्या आजच्या दिवस कवर करू ना. हो कमी जास्त करून जरा थोडंसं अर्धा घंटा शिल्लक. हो पण आज क्लिअरच करा, संध्याकाळी पैसे देऊन देतो तुम्हाला.
बरं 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 चालते चालते. हो ये मग. हा हो काय हरकत नाही.
साहेब पाहिजा बरं पुस्तकात काही आहे का आपल्या बॅलन्स गिलेन्स किती आहे काय आहे तर, म्हणजे विड्रॉल टाकायचा होता. कोणाचा आहे? सविता देवलाल टोयगोटे हे बाईच आहे याच्या नाही का. हो एक मिनिट पाहू द्या नंबर अकाउंट नंबर. काहीच तर नाही वाटते याच्यात. मग काय बॅलन्स कुठे पाचशे रुपये आहे त्यांनी अनामत रक्कम आहे कमी याच्यात नाही.
नाही म्हणलं पाचशे रुपयाचे फक्त. हो पाचशे टाकून ठेवायचे आहेत, कमीत कमी दोन हजार रुपये टाका ना. चेकबुक आहे ना दिलेलं, हा चेकबुक दिलेलं आहे पुस्तकाले, कमीत कमी दोन हजार तर ठेवा बॅलन्स, मिनिमम चार कट्टे ना मग त्याचा. काय ते एटीएम मधून काढल्या आपण नाही का? हो ना, झोको झोको पाचशेच राहिले वाटते. हो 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 पण ते म्हणलं काही आलं नाही का पगार गिगार आले वाटतं ना ते खिचडीचे पगार? हो आलेच नाही ते, कुठं दिसूनच नाही बॅलन्स पाहिला ना आता काहीच नाही ना, पाचशेच आहे ना याच्यात. मग जा हे घ्या आता, जा निघा. बरं बरं ठीक आहे, नाही देत नाही का? बरं आपल्या खात्यात पाच होतं मला. हो काही ते शेतकरी आपलं नुकसान भरपाई आले का होती पाच हजार रुपये सोयाबीन कापसावाले? नाही ते व्हायचे ना जमा, काय रोजचे शंभर लोक विचारायले मग आले का? अरे याच्या माहीत होतेच ना ते, तुम्हाला समजतेच ना काही ना काही बातम्या. हा सध्या आता जमा व्हायच्या पंधरा ऑगस्ट नंतर होऊ शकते वाटते बा. हे घ्या पुस्तक, या या लवकर जा. बाबा मोठं कठीणच काम झालं. नाही म्हटलं आपल्या बाईच्या ते याची नाही आले नाही लाडकी बहीणचे, हो ते ते कधी येणार आहे म्हणते? करा आता आम्ही आता हे व्यवहार करावा का हे सांगा. अरे भाऊ म्हणलं ते रक्षाबंधनले दोन महिन्याचे कदम येणार आहे म्हणजे अशी बातमी आहे बा, ऐकण्यात पेपर वाचलं तुम्ही. आता काही येते काय ते येण्यावरच ते बा, ते आता आम्ही काय सांगू शकतो, ते खात्यात आल्यावर दिसल्यावर सांगेन आम्ही. असं लाडकी बहीण नाही आली नाही का? असं हो का, बरोबर ठीक आहे ठीक आहे. हो द्या पुस्तक द्या बा, जाऊ द्या आता काय करता. एटीएम मध्ये काढला दोन तीनशे पोट्टेल जगनेले गाईड घ्यायला निघाला नाही. हो द्या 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 देऊन द्या, जाऊ द्या. हो मी काय म्हणतो ते दोन हजार रुपये बॅलन्स ठेवत जा म्हणलं याच्यात, असं कमी नको पडत जाऊ, मग त्याचा चार्ज कटत असते ते. हो ना हो ना, आता त्या पाचशे दिसतात मला तीनशे काढायला लागते पोट्टेला गाईड घ्यायला लागते ना. हो ना हो ना, हो, आता बस टाकूनच ठेवतो मी. हो बस आता बस आलं की आता. हो ठीक आहे, द्या मग पुस्तक द्या, जाऊ द्या.
नाही मी आलो विचारू, नाही म्हणते आलेच नाही म्हणते अजून. मग काय आता दोन तीन दिवस झाले येऊन पाहिलं मी, पण अजून काही आलं नाही म्हणते बुवा. हो तुम्ही पाहिलं वाटतं विचारून काय म्हणे मग साहेब?
आता अजून तर आले नाही म्हणते बा, आता काय काही भेटून काय सांगा, पंधराच्या पुढे अंदाज आहे म्हणते, असं समजून राहिलं काहीतरी.
येऊन पाहा लागेल मग आता नाही का. हो आता पंधरा ऑगस्टले सोळा ऑगस्टला येऊन पाहा लागेल. हो काय होते काय नाही तर. हो काय किती एकराचा आहे तुमचा? म्हणजे दोन एक हेक्टरचा आहे का?
हो कापसाचा आहे आपला एक हेक्टर, समजा सोयाबीन आहे एक हेक्टर, दोन हेक्टर आहे समजा, दहाचा बजेट आहे आपला.
बरं आहे राजा तुमचा, आमचा काय एकच एकर आहे. आता काय भेटते किती भेटते काय माहीत, हजार दोन हजार भेटेन तर काय होते तर. हो ना, पण ते आता काय ते ही नोंदणी केली का तुम्ही या वर्षीची केली का म्हणलं ते ई पीक पाहणी नोंदणी केली का?
ती पीक पाणी कोणती म्हणलं काय केलं नाही बा ते कोणती होतं?
हा, मग मागच्या वर्षी केली का नाही म्हणलं? मागच्या वर्षी केली तुम्ही? हा ई पीक पाहणी ते केली होती का?
नाही ते काय गेले आपण ते केलीच नाही ना, काहीच नाही केलं. हो काहून काय त्याचं काय काम आहे?
अरे त्याचंच तर काम आहे. दोन हजार तेवीस चोवीसले ई पीक पाहणी ज्यानं केली असेल त्यालाच भेटून राहिलं नाही. तुम्हाला काय खडकू भेटणार आहे याच्यातनी? मग तुम्ही भरलाच नाही का ते? ते ऑनलाईन भरलं नाही का ते फोटो गिटो ते वावराचे टाकले नाही का त्याच्यात?
हो राजा ते आलं तर जरासं ते करू करू म्हटलं राहिलं का नाही, ते केलंच नाही, मग ते करावंच लागते का? हा ते केल्याशिवाय भेटत नाही का?
नाही ना भाऊ, पीक पेरा भरा लागते ना त्याच्यातनी. मग पीक पाणी काय म्हणते तर दरवर्षी तीन वर्ष म्हणून चालू आहे ना ते. मग अजूनही माहीत नाही का?
आम्ही तर कसंच करा मग आता, हे भेटणार नाही का मग आम्हाला, म्हणजे समजा काही असं पर्याय त्याच्यात?
काय कोणता पर्याय आता? आता पुढच्या वर्षीसाठी भरा कमीत कमी या वर्षी तरी. हो ते मागच्या वर्षी भरायला पाहिजे होता तुम्ही, तर तर भेटत असतं ते. मग त्याचे निकष असते ना ते, एक तर दोन हेक्टरपर्यंतच म- मर्यादित आहे ती. मग तुम्हाला काय माहीत आहे ते?
आम्ही तर म्हणजे ते आता भेटतच नाही आले तरी बापा आम्ही केलंच नाही राजा होती.
झालं मग, मग काही नाही भेटत. येऊ नका तुम्ही, चक्रा नका मारू, जा घराकडे जा.
आम्ही तर पुरं खाली आता जाणार आता नाही का, जाऊ दे आता एटीएम मधले कसे पाचशे आहे म्हणते नाही का खात्यात तिच्या, तीन अक्षे उपसास लागन, गाईड गीट केवढ्याचे होते काय सांगायला काची. बरं बरं ठीक आहे मग येतो भाऊ आता. बरं झालं सांगितलं काकाच तुम्ही. हा धन्यवाद. आता काय करा, जगांची गाईड घ्या दोन का हे शेप घ्या नाही का? हो दोन जर गाईड घेतल्या तर शेप बसत नाही, कायच करायला का नाही का? हो ना आता पाचशेच्या पाचशे काढले, खाता तर झिरो बॅलन्स केला आता. हो, आता काय करा, येईलच फोन लावतो नाही का? हो काय करा काय समजून नाही राहिलं मला.
हॅलो, हा बोला म्हणलं, काय हो, काय म्हणता?
काय मी काय म्हणत होतो, ते पैशाचं काही काम झालं नाही म्हणलं. हो बँकेत कसं तुझ्या याच्यात काही आलं नाही खिचडीचे पैसे आणि आमची काहीच नाही. तर म्हणलं मग आता तो दिले होते पन्नास शंभर रुपये, हो तर ते तिकिटीतच जाते माय. हो तर पाचशे काढले होते तुझ्या खात्यातले मी ए टी एममधून. तर आता ते गाईडा घ्यायला लागते जगनले, दोन गाईडा काही बसत नाही. आता कसं काय करू म्हणलं मग. हा हो शेपही पाहिजे म्हणे आपली चिंगरी. हा काय करावं
हो शेप महत्वाचे नाही ना, तुम्ही त्याच्या दोन्ही गाड्या घेऊन या. हा हो हे शेप राहू द्या, तिला सांगते ते काही बी. हो ऑटो निघाला होता म्हणा, काही सांगा
ना आपण लेकाचं काय ते कसं कल्पना ते. बरं असं करतो ना मी, हा एरी दोन गाईडा बसत नाही पाचशेत, हा एक गाईड घेतो आणि शेप घेऊन घेतो पाव खांड.
हं, काय हो म्हणलं गायडा हे पहा, शिक्षणात तुम्ही अशी तडजोड नका करत जाऊ, पण लवकर आणून द्या त्याला. हा? हो ठीक आहे, आणा मग त्याच्यासाठी पावभर आता शेप आणा, जास्त काही आणू नका.
हो ना हो ठीक आहे ठीक आहे. हो पावभर घेऊन येतो मी. हो काय हरकत.
बोलो भैया क्या होना था? अनार है, सेब है, कीवी है, मौसम्बी है, केले है, बोलो क्या होना?
नहीं नहीं वो कैसा वो कीवी कीवी है अपने घर को, कीवी है अनार भी है. अच्छा ऐसा करो शेप दे दो पाव भर, बस हो जाता.
अरे क्या बात कर रहे हैं, पावर? अरे क्या आती कितने आएंगे उसमें? दो दो बैठेंगे ज्यादा ज्यादा
है ना घर को पड़े हुए हैं, दो चार पहले भी पड़े हुए हैं, फिर क्या तो वो कैसा खराब हो जाता है ना फिर. पावर दे दो पावर, बस बस होता पावर.
जो पड़े काय ठीक है, ठीक है बा तुम्हारे हिसाब से. हाँ पावर दे देता, पचास के हो जाते.
बाप रे पचास के नहीं हो रहा, बराबर लगाओ ना, कैसे इतना भाव नहीं होता ना, किलो किलो दो दो किलो लेके जाते ना हम.
हाँ ना भैया, लेकिन वो कैसा अभी पावर बोले तो पचास का होगा ना. हाँ, चलो जान दो, चालीस दे दो, कुछ बात नहीं है, दे दो दे दो, चलो दे देता पावर.
बोल रहा था मैं. हाँ ठीक है, हम हमेशा लेते हैं तुम्हारे पास से, हाँ जरा बराबर लगा दीजिए. हाँ दो फिर पावर. आणली ना बा, आणली ना गाईड. काय राजा माणूस आहे, शाळेत गेला का नाही तू आज?
चालतो ना, आता सुट्टी झाली, तुम्ही दिसले मला ऑटोतून उतरताना, म्हणून मला आणली का नाही बाप्पा? आता तुम्ही आणतो आणतो का आणत ना, आणले का दोन्ही आणले का?
काय सांगायला आता पाचशे रुपये होते त्यांनी काय काय करा, हा? एक गाईड दोन गाईडा बसते का? अरे बाबू हे पा त्यात कसं एक गाईड घेतली म्या. हो एक गाईड त्या दुकानात नव्हती, ते म्हणे दोन चार दिवसांनी येते म्हणे. हा हो तर आता हे नवोदयची आणली स्कॉलरशिपची, मी अजून डबल गेलं की घेऊन ये ना.
हा तर एक राहील अजून नाही, काय करा बरं आता एक आता लवकर आणून दे मग. हो एक आणली ना, हो जाऊ द्या मग, सध्या काही बरं आहे.
पण आता हे आणत होतो मी, पण आता तिथं नसल्यावर काय करण माणूस. हा हो, आणतो म्हणे ते दुकानदार आता दोन तीन दिवसानं, हो, घेऊन ये तुम्ही. हा तसं काही विषय नाही.
त्यामुळे आता नाही का, हो एक गाईड आली, हो करतो आता सुरू अभ्यास नाही का, एक आणते अजून माझ्या बाबा. हो चला आता.
अजून आता मजुरी कुठची द्यावं नाही का? हो, मला पाला देत असले मागून जरास नाही का वावराकडे जा लागा पाहा लागून दिले. अरे हे बा जगन, हे थैली तू गाईड घेऊन जा बरं घरी. हो मला जरा वावरात जायचं अर्जंट काम आहे. हा हो काम आहे जरा, येतो मी.
चला ना घरी चला ना, पाणी गिनी प्या मग जा.
ना बाबा पहिले पैसे सोय लावावं लागते ना, पाणी महत्वाचं आहे का? हे बा जा हे घेऊन जा पटकन, मला जरा अर्जंट काम आहे वावरात. हा हो जा शेफायची नाही पावर. हा हो चिंगरील देजो.
हो ना हो ना, या ना तुम्ही मग सगळेजण खाऊ आपण. हा हो हो या, हो द्या थैली द्या, गाईड द्या.
अरे देवलाल तुझं बँकेत गेलता वाटते ना? हा दीड दोन वाजता काय बाया सांगे बघ गेला म्हणजे देवलाल काय पैसे गिसे काढायले, पण मी दिला असता माय विड्रॉल जरा मले देणं घेणं होती जराशी. हो काय आता जाऊ दे. हो चला आता घराकडे का झाला फवारा बिवारा झाला, आणला औषध गिौषध?
काय तर राजे देवदास भाऊ सरे उलटेच पत्ते पडले ना. मी आलो कसं हिचे आता खिचडीचे पैसे आले असेल बा अडीच हजार, मला सलट्टे काय सलट्टे तिचे आलेच नाही तर पैसे. आणि ते आपल्या याचे नुकसान भरपाई सोयाबीन कापसाची पाच पाच हजार रुपये हेक्टर होती, मी आला दोन हेक्टर आपला भेटते काय दहा, पण तिथं गेल्यावर कसं ऐकलं राजा म्या.
ते कुठं आले रे बाजून, ते याचेच आहे ना पैसे. तू काय नाही आधी भिजा लखलं घ्या राजा कास्तकार माहितीही नसते चालले आपल्या बँके आहे ना. हा ते पैसे काय आले आले सध्याचे आता आले की समजतेच ना ते. हा पोयाच फुटते ना.
आपण मला वाटलं बा दहा पंधरा दिवस झाले घोषणा झाली, मला काय सांगता येत नाही, झाले असं जमा आपल्याला माहिती नसेल इकडे. मला कशी कामी येते अडचणीत नाही आता, पण काय करायच्या तिथं गेल्यावर ते लोक सांगितलं मला बाहेर आल्यावर म्हणे मला भेटतही नाही म्हणे बा.
काऊन नाही भेटत आता? तुझ्या सोयाबीन होतं, कापूस होता, मग आता तुला नाही भेटत तर काय झालं? अरे भेटणं आहे तुले.
ना आपण ते काय म्हणते बा, ई पीक पाणी केलं नाही ते, हो ते मोबाईलात नाही आपल्याला ई पीक पाणीची ते ऑनलाईन माहिती भरलीच नाही ना, मग ते कसे काय भेटन म्हणे तुम्हाला, असे म्हणत बा लोक.
सांगा द्या आता डोक्यावर हात. मग तुम्ही केलीच नव्हती का ते मागच्या वर्षी तेवीस चोवीसची जे ई पीक पाहणी ज्यानं केली त्यालाच भेटून राहिला ते. मग काय तुम्ही काय काही करसानच नाही, तुम्हाला काय भेटते ते? म्हणजे तो केलंच नाही का ते?
हा, ते आपल्याला समजे नाही ते कसं भरा आणि काय भरा, ते करू करू करता करता तारीखही निघून गेली ते. आणि एक तर आपल्याला अँड्रॉइड मोबाईल नाही यायला त्याला म्हणून मी पण काही ताल बसला नाही का, राहायला राहून गेलं ते. हो, असं वाटलं त्याच्यावर थोडीच काय असते काही.
केला गोंधळ येतो आता. मग आता कसंही राजा दोन हेक्टरचं भेटत होतं ना, दोन हेक्टरची मर्यादा होती, हा दहा हजाराचा बजेट बसला असता तू या. मग तुम्ही राजा का असे करता ना ऐन टायमात काय करता, विमा भरायच्या वक्ती विमा भरत ना, रुपया आहे तरी भरत ना, अं, भेटतेस का आणि भेटच नाही का, निरा खिपल्या पाडता आणि भेटला तर मग आता तुमचं असं होऊन राहील. आता मी काय म्हणतो, या वर्षीचं किमान या वर्षीची तरी बाबा ते ई पी पाणी कर.
हा, पण आता ते आपल्याला माहितच नाही ना बा कसं काय करा आणि कशी भरा आणि काय असं असं करा म्हणते बा, ॲप खोला आणि हे करा, आपल्याला काय भेंड समजते त्यातलं. म्हणून म्हणलं बा लारे असला तर मग त्याला मागलं असतं भरून.
बा कठीणच आहे आपल्या गावात. हे पा म्हणतो आपल्या गावातले मला तर वाटते अर्धे कास्तकाराला भेटत नाही वाटते बा पैसे, हो, काऊन की ई पीक पाहणी केलीच नाही मागच्या वर्षी असं दिसते मला अंदाजात आहून. हो, सांगा लागणे सरपंचाले बा ते तलाठी साहेबा सांगा जरा इकडे गावात काही ना काही माहिती. हो, हे लोक काय भरते नाही, भरत करू करून करता येत नाही, काही समजाचा पत्ता नाही, मोबाईल नाही, रेंज नाही, कोणतं काय नाही. हो, सांगाच लागन ते, त्याशिवाय काही पर्याय नाही दिसत मला.
तेच म्हणलं जरा काय आहे कसं आहे ते समजावून सांगा आम्हाला, कसं भरायचं काय भरायचं, फोटो टाका लागते म्हणजे त्यांनी वावराची आणि काय कसं काय आहे तर.
हम्म, आता चेवाला तुम्हाला मग आज लोकांना भेटले की तुम्ही मग सुट्टी तुम्हाला मग वाटते की अरे अरे आपल्याला नाही भेटलं. हा अरे भरा लागते राजा हे. मग काय आता तारीखच कोणती राहिली याची, आपल्या वाटते हाय तारीख हाय तारीख. हा एक ऑगस्टला सुरू झाले हे. हा एक ऑगस्टपासून तर पंधरा सप्टेंबर त्याची लास्ट तारीख आहे. हा शेवटच्या तारखेची काय वाट पाहत बसायची. हा विम्याची बी हो एकतीस तारखेला भरू रे भरू रे राहिले का नाही मग राहतेच ना मग असं होते ते. हा लोड वाढते त्या साईडवर असं तसं लवकर भरल्या गेलं पाहिजे ते. आणि आता म्हणता असं झालं आणि तसं झालं, मग म्हणता का मला नाही भेटले आणि तुम्हाला भेटले.
आपण आमच्यासारखे आहेत ना काही, आमच्यासारख्या नाही समजत नाही गोष्टी. हा हे ऑनलाईनचं नसन तसं आम्हाला वाटतं बा बँकेतले पैसे उडायचे आमच्या.
जसे का लाखानाच आहे तुमची बसले आपली. हो पाय तुम्ही ते करतो आता सरपंचाला सांगून आणि लाऱ्याला भरून द्यायला लावतो ते. हा सगळ्याच्या वावरानं जाऊ जाऊ का भरून दे म्हणतो सगळ्याचे, जाऊ दे तिकडे. मग काय तर काय करणं आहे ते.
बापरे, आले वाटते अवतपाळे साहेब नाही. अरे का अवतपाळे साहेब काही आले म्हणलं, काही आपल्याला पता नाही त्याच्या म्हणलं काय ते सांगा ना बा त्याचं काय तर. हा लोक म्हणलं बँकेत जाऊ जाऊ येरझारा घालून राहिले म्हणलं, कसं काय आले का आले का करून राहिले. हा ते आपलं सोयाबीन कापूस ते उत्पादक शेतकऱ्याला पाच पाच हजार भेटू राहिले म्हणते. हो काही चाल काय आहे वरे हाल हवाल काही सांगा म्हणलं जरासं, तुम्हाला माहीत राहते जरा. हा काय आहे काही येते काही भेटते ते.
अरे हो ना, त्याच्याचसाठी आलो तुम्ही. ते कसं आहे, आपलं डाटा संकलन करणं सुरू आहे सध्या. हो आता ते सर्व ज जमा झाली माहिती हो की त्यानंतर ते बहुतेक पंधरा ऑगस्टच्या तेवढ्यातनी सुरुवात होणार आहे म्हणते, असं काही जरासं ऐकण्यात आहे बुवा. हो तर बहुतेक आता समजून घ्या ना, पंधरा ऑगस्टच्या पुढे पकडून घ्या. हो किती होतं तुमचं?
आपलं काय आपलं शाळेचं वावर, हो चार एकर वावर होतं. आता काय किती भेटते गुरुजी देते नाही देत काय माहित बा. आता आपलं कसं आहे मग त्यानं केलेलं वावर आहे बा. हो, आता आम्हाला देते का नाही गुरुजी काय सांगा आता.
असं असं बाबा ते आता तुमचं गुरुजी जाणे तुम्ही जाणे, आम्ही काय सांगणार, पैसे तर येणार आहे. बाकी हेक्टरी पाच हजार रुपये कापसाले आणि सोयाबीनले भेटणार आहे आर्थिक मदत. हो, आता हे कसं सोयाबीनले दर कमी भेटला, कापसाला दर कमी भेटला यावर्षी, म्हणून शा शासनाने हे जाहीर केलेलं आहे. अ, तर आता मी काय म्हणतो, ही पीक पाहणी केली का तुम्ही? झाली का म्हणलं तुमची ते गुरुजीने केली का शाळेच्या याची?
काय तर हो अजून कोणच नाही भरलं ना. मग काय तर भरू भरू करू राहिले पण काहीच नाही. आता हे ट्रिपला गेले होते तिकडे घातले ना पाच सात दिवस. हो ना, आता काय आता म्हणून राहिले बा भरा लागते भरा लागते, पण अजून काही अजून चालता बरं काही नाही अजून जागेवर. कसं भरावं काय भरावं काही समजायला पता नाही.
त्याच्यासाठी आलो मी की हे जे आता आपलं जे आपलं ई पीक पेरणी आहे त्याच्यात पीक पेरा आपल्याला सातबाऱ्यावर नोंदवा लागते राजे हो. हां, आता मागच्या वर्षी तेवीस चोवीसमध्ये किती लोकांनी नुकसान करून घेतलं हातानं? अठ्ठावन्न टक्के लोकांनी यवतमाळ जिल्ह्यातल्या लोकांना पीक पेरा भरला आणि बाकीचे बेचाळीस टक्के गेले ना, मग त्याला कुठं भेटून राहिला. म्हणून म्हणलं आज सगळ्या कास्तकाराले जरासं जमा करतो मी आणि ते सांगतो बा लवकर भरा तुम्ही, कसं कसं भरा लागते काय नाही भरा लागते मी सांगणार आहो.
तेच म्हणलं, त्याच्यासाठी म्हणलं की बा तुम्ही एखादं चर्चासत्र घ्या, लोकांना सांगा, काही समजून नाही राहिलं कसं भरावं. एक तर मोबाईल लोकांना काही वापरता येत नाही, हो, खेड्यातले लोक असते काही समजत नाही काही काही गोष्टी. आता पोट्टे पाट्टे त्याला म्हणतो आम्ही. आता म्हणलं कसं बातमी देता पेपरले मग हो बा चर्चासत्र घेतलं असं तसं. हा म्हणलं करून घ्या आज मग कार्यक्रम.
तेच म्हणलं आज आता घेऊन घ्या म्हणलं. सरपंच साहेबांनाच फोन केला, म्हणे बा सांगा म्हणे इथं काही माहिती नाही म्हणजे जास्त.
मग घ्या ना करून, कुठं घ्या सरपंच घरी घ्या नाही तर कुठे घ्या, आपलं काही म्हणणं नाही बा. हो फक्त आपले फोटोशी मतलब.
हॅलो, हां हां बोला देवदास भाऊ, काय म्हणता हो?
सरपंच साहेब काय राहिजे हो तुम्ही? हे बा मी काय म्हणतो ते तलाठी साहेबाला एखादा फोन करा म्हणा. ते गावात नाही आपल्या लोकायले माहित नाही ना ते ई पीक पाणी कसं करा आणि काय करा, निरा भांबायला आहेत ना लोक. हा मोबाईलात कसं भरावं काय भरावं पाहिजे देवलाल सांगून राहिला पैसे जमा होत नाही म्हणे, माया मागच्या वर्षी भरलाच नाही म्हणे. मग असे आपल्या गावात लय आहे ना, कमीत कमी यंदा तरी नुकसान नका होऊ देऊ. हा मागच्या वर्षी झालं झालं जाऊ दे, आता काही इलाज नाही त्याले, पण भेटली गिटली तर मग ते तर नाही होणार. हा म्हणून म्हणलं त्याला फोन करा आणि जरा सांगा म्हणा बा इकडे कसं मोबाईल वापरता येत नाही, वावरायनं रेंज राहत नाही, आमचं आम्हाला माहीत म्हणा काय तर रिचार्ज तर मारायला मोठा विचार आहे आम्हाला. हा तेवढं सांगा साहेबाले म्हणा कसं काय तर क्लिअर मॅटर करा म्हणा ते.
हो ना, पण ते आता काय निरा का पटवारी साहेबालाच भर लागते का ते? हां, तुम्ही म्हणता कमी जास्त झालं असं तसं म्हणून कसं शासनानं आता सगळं म्हणजे आपल्याला दिलं ना, आपल्या हातात आहे ना ते. हां, स्वतः आपण शेतकरी शेतात जाऊन नोंदणी करू शकतो ना पीक पेरायची, मग आपण करायला नाही पाहिजे का ते? आपलं काम नाही का? मग आता देवलालना आता करायला नव्हती पाहिजे. हो ना, अशी कामं करता ना तुम्ही फालतूचे. आता हे पण महासंघच आहेत ते औतपाडे साहेब आलेले आहेत. हो, आता म्हणजे चर्चासत्र काहीतरी घ्या लागन, लोकांना माहिती द्या लागन म्हणून होईन ते. हां, म्हणलं आज या तुम्ही लवकर घरी या.
ना ते सगळं बरोबर आहे पण त्यातलं नाही समजत ना काही लोकायले. ते फोटो टाकणं ते कमी करणं ते काय ते गट्टे का हो? हा ते काही तर समजून सांगा ते.
हा मग म्हणूनच म्हणून राहिलो लवकर सगळे कास्तकार आपले जे काय असतील त्याला जमा करू. संध्याकाळी सांगते तर साहेब आता आलेले साहेब योगायोग तर हा त्याच्याचसाठी आले ते. तर तू लवकर घरी ये आणि ते आपण कार्यक्रम बसवून टाकू त्याचा. हा काय आहे काय नाही तर म्हणजे क्लिअर मॅटर करून टाकू, सगळे जे आपले पीक पेरे भरून टाकू.
हो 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 बरं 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 येतो ना आता, आहे ना अवतपाड साहेब आहेत ना. बरं ठीक आहे, मग काही वांधा नाही. आता काय काय नाही ते सांगा म्हणा बा, लवकर क्लिअर करा म्हणा. चला आता साहेब आहेत म्हणजे पटवारी आलेले. हो तर आता कसं आहे सविस्तर माहिती समजून घेते काय काय नाही ते, आणि भरून घे लवकर.
हो ना, ते घेतो म्हणलं भरून, पण देवदास म्हणलं एक एकाची गोष्ट होती का. हा म्हणलं थोडीशी अडचण होती, हा, कमीत कमी पंधराशे रुपयाची बजेट बसेल का आपला? हो म्हणजे कसं मजुराचे पैसे द्यायचे होते निंदाचे, हो, आज काही बजेट बसला नाही का बँकेत, आपलं काही कोणते पैसे भेटले नाही. हो, तर म्हणलं होईन का काम?
काय मग तसं सांग ना, काय तू का नाही बा टाकायला तर भांडायला पोहतो. किती पाहिजे तुला? अडीच हजार पाहिजे, तीन हजार पाहिजे आहे ना आपल्याजवळ, देतो मी, काही हरकत नाही. आता भाजीपाला आहे की नाही, आपला हात कसा एक हात सोन्याचा एक हात चांदीचा, असं काम आहे. हो काही हरकत नाही, घरी संध्याकाळी देऊन जातो.
नाही बस होते पंधराशे असले तर. हो मग सध्या पाहतात पुढचं पुढं. हो हे हे धक्को महत्त्वाचं आहे ना. बरं ठीक आहे मग. हो चल मग ते ई पीक पाणी पाहून घेऊ आणि पैसे देऊन दे मग.
असं आता हे पंप गिंप ठेवतो मी, झाला फवारा झाला. हो चल मग चल, करा सुरू साहेब म्हणलं आता. हो जे याचे ते आले तर, हो, नाही आले त्याला आम्ही सांगून देईन. हा त्या सुरू करून द्या.
बरं ठीक आहे, मग काही हरकत नाही, सुरू करून देऊ आपण. तर हे जे आता ई पीक पाहणी सुरू झालेली आहे एक ऑगस्टपासून तर पंधरा सप्टेंबरपर्यंत तारीख आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आपल्या शेतामध्ये जाऊन आपल्या पिकाची पाहणी करून त्याचे फोटो वगैरे अपलोड करायचे आहे. ई पीक पाहणीमध्ये आपला पीक पेरा सातबाऱ्यावर नोंदवायचा आहे. त्याच्यानंतरच आपल्याला जे काय लाभ व्हायचे ते होणार आहे आता. कारण की आता यावर्षी जे आता एक योजना आणलेली आहे सरकारनं, भावांतर योजना अनुदान हेक्टरी पाच हजार रुपये सोयाबीनवाले आणि कापूसवाले. तर आता हे जे कास्तकार आहे यानं जर मागच्या वर्षी नोंदणी केली असेल तर त्याला ते लागू आहे, पण बाकीच्यांना ज्यांनी केली नाही त्यांना ते लागू नाही. म्हणजे याच्यामध्ये आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये साधारणतः पेरणी झाली नऊ लाख हेक्टर आणि ई पीक नोंदणी झाली पाच लाख तीस हजार हेक्टर. मग बाकीचे समजा हा त्यांना मिळणार नाही. म्हणजे म्हणून म्हणतो की ई पीक पाहणी हे सगळ्यांनी आपल्याला करणं आहे. या जे आपल्याला मुदत दिली आहे त्या तारखेच्या आत, त्यामुळे आपल्याला त्याच्यापासून खूप फायदा होणार आहे. कारण की जर आपण नाही केली तर आपल्याला कोणकोणते नुकसान होणार आहे, तर आपल्याला पीक विमा याच्यामध्ये सुद्धा अडचण येणार आहे, नुकसान भरपाई तर आता आपल्याला समजलंच काय आहे, तर हमी भाव खरेदीमध्ये अडचण येणार आहे, पीक कर्जामध्ये अडचण येणार आहे. त्यामुळे जर आपण जे नोंदणी केलेली आहे ई पीक पाहणी याच्या आधारावरच आपल्याला नुकसान भरपाई भेटणार आहे. म्हणून कोणीही हे आपले जे नोंदणी आहे हे टाळू नये, हे नक्की करावी. बरोबर. मग याच्यासाठी काय निकष गिकष काही? पाहता हे जी योजना आहे समजा यामध्ये जे पाच हजाराची जे भेटणार आहे का नाही त्याच्यात कोणते निकष आहे, हे दोन हेक्टरपर्यंतच मर्यादा आहे. हो कापूस जर समजा दोन हेक्टर असेल तुमचा तर दहा हजार रुपये, सोयाबीन दोन हेक्टर असेल किंवा मग सोयाबीन आणि कापूस दोन्ही एक एक हेक्टर असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे हेक्टरी पाच हजार रुपये मदत जाहीर केलेली आहे. परंतु त्याच्यापेक्षा तुमचं जर कमी क्षेत्र असेल तर कमीत कमी हजार रुपयापासून पैसे मिळणार आहे. तर आता त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, दुसरा निकष असा आहे की तुमचं जर समजा दोन हजार तेवीसमध्ये तुम्ही नोंदणी केली असेल ई पीक पाहणीमध्ये तरच तुम्हाला हे जे अनु अनुदान भेटणार आहे ते भेटणार आहे. ज्यांनी केले नाही त्यांना मिळणार नाही. आणि दुसरी गोष्ट, तुमचे जे पैसे आहे डायरेक्ट डी बी टी नुसार ज्यांचे आधार लिंक खाते आहे त्यामध्ये ते जमा होणार आहे. आणि ही योजना फक्त बा दोन हजार तेवीस चोवीस करता, हे जे तेवीसचं जे खरीप हंगाम आहे याच्यासाठीच लागू आहे, पुढचं नाही.
ठीक आहे ना, काही हरकत नाही. मग समजा आपल्याला जर भरायचं असलं, समजा ई पीक पाहणी आहे, तर इथं समजा तुम्ही भरू शकता का आता? हा, आमच्याकडे मोबाईल आहे, हे आहे, सगळं आहे, मग इथं जर तुम्ही भरून दिलं जमन का?
शांताराम भाऊ, तशानं कसं होईन हो, हा घरूनच नाही होत ना कागद भरणं, तिथं जावं लागते आपल्याला, शेतामध्ये जाऊन ॲक्युरेट लोकेशन जे आहे त्याच्यानुसार तिथं भरावं लागते ते. तर आपल्याला प्रत्यक्षात शेतात जायचं आहे, तिथं आपल्याला फोटो घ्यायचे आहे आणि त्यानंतर तिची ई पीक पाहणीची नोंदणी होईल. आता इतर दुसऱ्या ठिकाणी ते शक्य होत नाही.
पण आपण ते आम्हाला जमत नाही ना साहेब, कसं काय भरावं काय भरावं त्याच्यानं मग तुम्हीच जर भरून दिले असते सगळे जे आमचे, तर मग जमलं नसतं का? हा, तुमच्याच मोबाईलवरून म्हणा किंवा काय समजा भरून दिलं जमणार नाही का?
हो, आपण ती कामं केली ना, पहिले आपणच भरले ते पण काही ठिकाणी काही काही आता समजा एक करते बाकीच्याला भरावं लागते, कमी जास्त प्रमाण होतेच आहे. आता काही कास्तकाराला समजा भेटलं नाही तर ते म्हणे बा यानं क्षेत्रच कमी भरलं, असंच झालं. त्यापेक्षा आता तुम्हाला स्वतः अधिकार दिला ना बा, मग अधिकार दिल्यावर तुम्ही कोण आपला हे करता? हा, स्वतः फोटो काढा, स्वतः किती तुमचं क्षेत्र आहे हे ते याकुरेट टाका, हा विषय नाही. म्हणून म्हटलं तुम्ही स्वतः करून पहा, एक वेळ केलं की माणसाला येत असते, हा नाही येत नाही येत अशा नसते जमत ना. हा, आपले सुशिक्षित पोरं आहे, हे आहे, त्याचा आधार घेऊन बरोबर सगळं भरता येते. काय आहे त्याच्यात विशेष?
तेच सांगा ना, तेच माहीत नाही लोकाले बा कसं भरावं काय भरावं ते माहिती नाही, ते सांगा.
बरं ठीक आहे, आता ते ॲप कसं घ्यायचं आणि त्यात माहिती कशी भरायची ते आता लारा सांगणार आहे तुम्हाला. हा लारा सांग.
आता ई पीक पाहणीसाठी आपल्याला एक ॲप घ्यायचा आहे. त्यासाठी पहिले गुगल प्ले स्टोअरवर जाऊन एक ॲप डाउनलोड करायचा आहे. त्याचं नाव आहे ई पीक पाहणी डी सी एस असं सर्च करायचं. आपल्या मोबाईलमध्ये जे दिसत आहे इथं स्क्रीनवर तशा पद्धतीचं आपल्याला ॲप तिथं दिसेल. ते डाउनलोड करायचं, इन्स्टॉल करायचं आणि त्यानंतर ओपन केल्यानंतर तिथं आपले स्वागत आहे महाराष्ट्र शासन असं येईल. आता अशा पद्धतीनं आपण आता ॲप डाउनलोड केलं. डाउनलोड केल्यानंतर दोन वेळा डावीकडे स्क्रोल करा. त्यानंतर तुम्हाला निवडा महसूल विभाग निवडा असा एक पर्याय दिसेल. त्यामध्ये ऑप्शन दिसतील अमरावती, कोकण, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर. त्यापैकी आपलं अमरावती निवडणे. ते निवडल्यानंतर पुढे काय करायचं पहा. अशा पद्धतीचं पेज तिथे येईल. तिथे एक शेतकरी आहे, आपला नांगर खांद्यावर घेतलेला आहे. तर तिथं लॉग इन करायचं आहे शेतकरी म्हणून. त्यानंतर आपल्याला जिल्हा, तालुका आणि आपलं गाव निवडाचे पर्याय दिले असतील ते आपल्याला निवडायचे आहे. त्यानंतर आपले नाव, मधले नाव म्हणजे पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक लिहायचा आहे, खातेदाराचे नाव आणि नंतर आपल्याला आपल्या मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला पासवर्ड येईल, ओ टी पी येईल, तर चार अंकी तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर पुढे काय करायचं ते बघा. अशा प्रकारची स्क्रीन आपल्या समोर येईल. दोन नंबरला जे ऑप्शन आहे माहिती, पिकाची माहिती नोंदवा, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला फॉर्म दिसेल. त्या फॉर्ममध्ये बरीचशी माहिती भरायची आहे, जशी की पीक पाहणीचा दिनांक आहे, खाते क्रमांक आहे, गट क्रमांक आहे, जमिनीचे लागवड क्षेत्र किती आहे ते लिहायचं आहे, पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र हेक्टर आरमध्ये लिहायचं आहे. त्यानंतर हंगाम कोणता, खरीप, पिकाचा वर्ग कोणता म्हणजे एक पीक आहे का मिश्र पीक आहे ते पर्याय तिथे दिलेले आहे ते निवडा. त्यानंतर पेरणीचा लागवडीचा दिनांक टाका, जलसिंचनाचं साधन काय आहे, बोरवेल आहे का विहीर आहे का काय ते ऑप्शन तिथं आहे. त्यानंतर पिकाचा प्रकार कोणता आहे, पीक किंवा फळं यापैकी एक निवडायचं आहे, पीक निवडायचं, पिकाचे क्षेत्र किती आहे, किती हेक्टर आहे, किती आर आहे ते तिथं लिहायचं, पिकाचे झाडाचे नाव, तूर काय जे असेल ते, कापूस, सोयाबीन ते तिथं लिहायचं आहे.
आणि मग त्याच्यानंतर आपल्याला फोटो टाकायचा आहे. हो, छायाचित्र एक, छायाचित्र दोन असं आपल्याला स्क्रीनवर दिसेल, त्याला क्लिक करा आणि कॅमेरा सुरू करून आपल्या शेतातलं जे आपलं कपाशीचं जर क्षेत्र असेल तर त्याचा फोटो घ्या आणि तो त्याच्यामध्ये अपलोड करा. त्यानंतर फोटो अपलोड झाल्यावर संपूर्ण माहिती एक वेळ आपण चेक करून घ्या, आपले फोटो हे ते सगळं माहिती काय चूक दुरुस्त असेल ते करून घ्या. तशी आपल्याला अठ्ठेचाळीस तासाच्या आत पुन्हा सुद्धा दुरुस्ती करायचा पर्याय या व्हर्जनमध्ये दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला स्क्रीनवर दिसेल की पिकाची माहिती साठवली आहे, अपलोड झाली आहे. मग त्यानंतर आपण त्याला सबमिट करून टाका, फॉर्म भरणं संपला. आणि यावर्षी जो बदल झाला आहे त्यामध्ये एक महत्त्वाचा असा बदल आहे की यापूर्वी फक्त एक मुख्य आणि दोन दुय्यम पिके नोंदवता येत होती, आता तीन दुय्यम पिके क्षेत्रासह नोंदवणे शक्य होणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या बांधावरील झाडाची माहिती नोंदवण्यासाठी देखील पर्याय उपलब्ध आहे, ते सुद्धा आपण त्यात भरू शकतो. चला, अशा पद्धतीनं आपण आता ई पीक पाहणी कशी करावी हे पाहिलेलं आहे. याच्यापेक्षा जर आपल्याला काही नवीन माहिती घ्यायची असेल तर इतरत्र काही व्हिडिओ बघा आणि त्यानुसार आपली ई पीक पाहणी भरा. ठीक आहे, चला ओके.
चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ई पीक पाहणी कशा पद्धतीनं आपल्याला भरायची आहे, त्याचे काय फायदे आहे आपण पाहिलेले आहे. त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासन कृषी विभाग आपल्याला सर्वांना आवाहन करते की आपण सर्वांनी जे कोणी राहिले असतील त्या सर्वांनी हे ई पीक पाहणी पूर्ण करावी आणि जे काही आपण लाभ मिळतो ते आपण ज जरूर घ्यावे. बस, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल या चॅनलवर तर सबस्क्राईब करा. तर उद्या भेटणार आहोत आम्ही नवीन विषयासह. धन्यवाद.